नमस्कार तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज आपलं मलकापूर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे अधिकाऱ्यांनी घेतलं ते म्हणले मुलं चालत नाहीत आतमध्ये त्यांना मी विनंती केली की ते आईला मतदान करते आणि त्याला बघायचं होतं कशा पद्धतीने मतदान त्याने केलं जातं आणि मला काय वाटत ना त्यामध्ये काय आईला मतदान कसं करते ते बघायला आला होता अधिकाऱ्यांनी घेतलं ते म्हणले मुलं चालत नाहीत आतमध्ये त्यांना मी विनंती केली की के ते आईला मतदान करते आणि त्याला बघायचं होतं कशा पद्धतीने मतदान त्याने केलं जातं आणि मला काय वाटत कर ना त्यामध्ये काय आईला मतदान कसं करते ते बघायला आला होता तेव्हा काय अडचण पाहायला काय माझ्या ऑब्जेक्शन घेतलं नाही का मुलानंतर अधिकाऱ्यांनी घेतलं ते म्हणले मुलं चालत नाहीत आतमध्ये पण त्यांना मी विनंती केली की ते आईला मतदान करते आणि त्याला बघायचं होतं कशा पद्धतीने मतदान त्याने केलं जातं आणि मला काय वाटत ना त्यामध्ये काय आईला मतदान कसं करते ते बघायला आला होता त्यामुळे काय अडचण मला काय आमदार